काय म्हणले एवढे म्हणले मी तुम्हाला एक, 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 एक डबल डो काय म्हणले नाही सर म्हणजे पर्यंत केलं त्यांनी हां आता आपण दिलेला शिल्लक आहे त्यांनी पाळा आता मी पूर्ण काम केले बाप्पाचं माळा जवळ असो माळाजवळत विकसं जे तुतारी म्हणलं त्याला तुतारीनं जे करण्यासारखं आहे त्याला कमळ ते विल माझ्या गावात शंभर दोनशे मता जास्त होते कोणाला तैला ते विकारून घेणं गरजेच होतं मला उद्या ओबीसी गावात ओबीसीचे मत मला पाहिजे उद्या निवडणूक लढताना मला जाते उद्या शिक्का नको बरोबर त्याचाही फायदाच होणार आहे जवळ प्लस होणे विधानसभेला फायदाच आहे ओबीसी मतं घेण्यासाठी पार्टीचं नुकसान नाही त्यात मी जरी जवळ मत शिकवली पण बाकी दोन तीनशे शहात्तर बूत वरली सगळी यंत्रणा मी बाप्पा देऊन टाकले होते हे बी तितकंच खरं बरोबर प्रमाणे दिली हवे म्हणजे मी माझ्या आयुष्यात पंकजा मुंडेला पहिल्यांदा धोका दिला नुसती यंत्रणा पैसे बी दिलेला सगळे प्रामाणिकच बाप्पाच काम केलं काय झालं बरं का, का? म्हणजे हे वातावरण मुळात नाही मी आधीच ठरलो होतं बाप्पाचं काम करायचं चार पाच महिने आधीच ठरलं होतं बाप्पाला उभा सुद्धा मी उभा विचारा त्याचं मत परिवर्तन करण्यात मी किती कारणीभ होते म्हणजे सगळ्या प्रक्रियेत मी बाप्पा सोबत रातरात्र थांबलो मुंबईत हे आराम करत